कुठून बोलताय तुम्ही? हॅलो.
सर, म- मला सांगा, मला काजी काय बोलायचं बोलायचं ते.
ते ते सांगूया, पण मला मग थोडक्यात जरा माहिती सांगा तुमची, कुठून बोलताय?
आमचं म्हणजे अं, कोल्हापूर जिल्हा, हातकणंगले तालुका, तिथं कुंभोज म्हणून गाव आहे ते.
हात हातकणंगले तालुका.
हा.
बरं. <clears throat> आणि कुठला समाज आहे तुमचा?
आमचा अं, हिंदू बौद्ध.
हिंदू बौद्ध. आणि काय काम करताय?
काम सर फॉरेस्टमध्ये आहे ते, फॉरेस्ट खात्याची जमीन राखायला आम्ही.
हां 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 हां. आणि पगार किती आता?
हा. पाच हजार पगार आहे मला, आहे सगळं व्यवस्थित.
होय ना. हां हां. वन वन खात्यामध्ये गव्हर्मेंट आहात ना?
गव्हर्नमेंट म्हणजे सर कसं झालंय, दोन हजार तेरा पासून ते जी आर निघालाय.
हां.
तर ते आमची केस चालू आहे. मग त्यांनी कामातून एकतर मला कमी करू शकत नाही.
हां. बरोबर बरोबर बरोबर.
हा. मग त्याच्यामुळे आहे आम्ही कायमस्वरूपी असल्यासारखंच आहे ते.
बरं. आणि मूळ कुठ कोल्हापूरचे तुम्ही?
प्रॉपर नाही, कोल्हापूर नव्ह, जिल्हा कोल्हापूर.
हां, नाही नाही, तसं नाही, म्हणजे तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातलेच आहात तुम्ही मी.
हा, जय कोल्हापूर जिल्हा.
बरं. आणि घर वगैरे कसं आहे तुमचं?
सर, माझ्या दोन खोली आहेत. आई आणि मी दोघंच आहे. मला बहीण किंवा भाऊ हे नाही.
हां.
वडील झाल्यात. आई आणि मी दोघंच राहतो.
आई आणि तुम्ही राहता. भाऊ वगैरे?
होय होय.
भाऊ नाही ना?
नाही, भाऊ नाही, बहीण नाही.
भाऊ नाही, बहीण नाही. आणि वडील?
हा. वडील एक्सपायर झाले सर. किती दोन झाले.
क कशामुळे झाले?
ते असं झालं त्यांना.
कॅन्सर.
हा.
बरं. आणि ते काय करायचे?
ठीक आहे ना, शेतीच होती त्यावेळी.
शेती वगैरे म्हणजे कोल्हापूरमध्ये शेती पण आहे तुमची?
ती माझी आई आणि सत्तावीस गुंठे शेती आहे.
बावीस गुंठे आहे का? अरे वा.
सत्तावीस सत्तावीस गुंठे आहे.
सत्तावीस सत्तावीस हां, ओके ओके.
रोड टच आहे आणि स्वतःची म्हणजे का- शेतात बोर बोर वगैरे मारलेले आहे.
हां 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 हां.
ऊस आहे आता लागलेला.
हां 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 हां.
काय आहे काय अडचण.
बरं. आणि समजा तुम्हाला मुलगी हवी ती काय गव्हर्मेंट वगैरे हवी आहे का?
काय नको सर, माझी काय अपेक्षा नाही. मला फक्त अं, मुलगी आणि नारळ दिला असा तर बास. मला माझी काय अपेक्षा नाही. आणि तरी पण सांगतो सर, कसं झालंय, वय वाढत चालल्यामुळे नाही.
हां. हां.
जर समजा कोण अं, हे म्हणजे अं, काय म्हणायचं त्याला, अं, घटस्फोट असली तर अं, मूळ बाळ नको असते.
तुम वय वाढलं म्हणजे किती व हे आहे, जन्मतारीख किती आहे तुमची?
माझी एक्क्याण्णव आहे सर.
हो, एक्याण्णव आहे ना मग.
थांबा.
<coughs> एकोणीसशे एक्याण्णव ना?
मी हा, एकोणीसशे
हां, मग.
नाही, मी काय म्हणतोय, जर असली म्हटलं मुलगी तर फक्त घटस्फोटित जरी असली तरी मूल नको फक्त.
हं, हं. बरोबर.
एक ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
होय ना? हां हां, ठीक आहे. आता असं काय नाही, तुम्हाला प्र प्रथम पण मिळेल नाही असं नाही, पण जर घटस्फोट असेल तरी.
नाही मिळालं तरी चालेल.
हं.
आणि काय तसं म्हणताय मी तुम्हाला सांगायचा विषय म्हणजे एक तुमचं आणि माझं बोलणं ते अडचण नाही सोडा.
हां. हं.
तर ते हे करू शकतात.
काय?
हेच की म्हणजे घटस्फोटित जरी असली तर चालतंय सोडा.
हां. हां हां.
तुमचं आणि माझं बोलणं फक्त हे तुम्हाला बोलावं लागतं सर.
हं, ठीक आहे. असं अहो असं काय नाही हो. हे बघा, आता हे जनरल झालं आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही आता. हे बघा, उलट घटस्फोटित ठीक आहे. अहो लोकांचे आता प्रेम प्रकरण, हजार प्रेम प्रकरणं आहेत.
हा.
समजलं ना?
होय ते.
मग लोकांची गॅरंटी नाही हो.
होय.
घटस्फोट हे खात्रीशीर आहे. <laughs>
अं, नाही, असतो मला काय
घटस्फोट हा खात्रीशीर आहे हो.
नाही, माझी काही इच्छा अपेक्षा काय नाही, फक्त
आता एक एका एका मुलीचे दहा दहा बॉयफ्रेंड असतात, एका मु मुलाच्या दहा दहा गर्लफ्रेंड असतात. ते खात्रीशीर नाही ना, ते लिगली नाही आहे.
सर ते ऐका तरी आता बघा, तिथं जाच करायला कोण नाही आहे घरात.
<laughs> हां हां, बरोबर.
ऐकून घ्या. कोण मला सख्खी काय तिला जाऊ नाही किंवा काय भाऊ नाही किंवा काय कोण टॉर्चर करणार कोण नाही. आई एक नाही, फक्त आईला सांभाळणारी पाहिजे पण बाकी काही नाही.
हो ब बरोबर बरोबर. आईची सेवा करणारी भेटली बस झालं.
त्या दृष्टीने मला अपेक्षा काहीच नाही, फक्त अं, पोरगी आणि नारळ बाजार काय नको आम्हाला.
हं. बरोबर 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 बरोबर.
मला त्या- जेव- जेवढं दिलंय देवाना तेवढं बास आहे मला, काय नाही.
बरोबर हो. तुम्हाला नोकरी केव्हा लागली?
नोकरी सर मी आता इथं तेरापासून चालू आहे माझं.
तेरापासून.
होय.
बरं. आणि तुम्ही पूर्वी कुठे?
जरा आता कसं होते, अं, जसं मिळेल तसं जरा लांब लांब जायला लागतंय.
हं, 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 हं.
आता काय तर म्हणते त्यांनी थोड्या दिवसानंतर अं, जरा जवळ करूया, बघूया.
हां.
ठीक. मग ते जरा एक नातेवाईक आमचं फॉरेस्ट मध्ये कामाला आहेत नाही, त्यांनी मग ते- त्या वशिलांना त्यांनी लावलं कामाला.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
हा.
ठीक आहे, चालेल. आणि पूर्वी कुठे ट्राय वगैरे केला होतात का?
काय नाही सर, मग काय लोकलमध्ये कंपनीत कामाला होतो, इथं बॉम्बे म्हणून कंपनी हात करण्यात.
हां.
मग अं, तिथं केलतो एक अं, दोन तीन वर्ष केलतो.
हं, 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 हं.
दुसरं काय नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल. एकोणीसशे एक्याण्णवमधले आहात तुम्ही?
कॅनो मधलं.
ठीक आहे, चालेल. मुलींनो, इकडे लक्ष द्या. हा हा जो मुलगा आहे कोल्हापूरमधला आहे, सगळं डिस्प्लेला लावलेलं आहे सगळं, फक्त एकोणीसशे एक्याण्णव टाकलं नव्हतं, तेवढं लक्षात ठेवा.
बोला की सर. हा.
आणि बौद्ध समाजाचा आहे मुलगा, बारावी शिक्षण झालं आहे.
नाही नाही, हा.
वन विभागमध्ये आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि घरी त्यांच्या एक आई आहे फक्त.
फक्त आई आहे. हा सर.
फक्त आई आहे, भाऊ बहीण कोण नाही त्यांना.
हा.
वडील वारलेले आहेत. मुलगा आणि आई हे दोघंजणं घरी असतात.
आई.
ज्या मुलीला खरंच आवड असेल त्या मुलीने नक्की कॉल करायला हरकत नाही.
हा.
नवरा मुलाचा नंबर खालती दिलेला आहे. सर जरा नंबर सांगताय का तुमचा?
हा. परत सांगू का एकदा?
हां, सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर चौऱ्याहत्तर
हां.
सतरा ऐंशी.
सतरा ऐंशी, बरोबर. एक्याण्णव बहात्तर चौऱ्याहत्तर सतरा ऐंशी हा जो नंबर आहे तो नवरा मुलाचा डायरेक्ट आहे. आम्ही कुठल्याही स्थळांचे फोन नंबर आम्ही लपवून ठेवत नाही.
हा.
कुठलाही वरती एक्स्ट्रा बिझनेस आम्ही करत नाही, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त ओनली वन आम्हीच आहोत असे की असं काम करतो आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एक हां, त्यामुळे कसं आम्हाला फॉलो केल्यानंतर ती इतरांना पण सांगा की असं असं आहे कुठेतरी.
नाही, बोलणं झालं एकदा. सर, एवढं जर माझं काम केलं तुम्ही तर मी तुमची गाठ घेऊन नक्कीच जाईन.
हां, खात्रीशीर. हां. नाही साहेब, हे बघा मी भेटत नाही पुढे तर माझं जीणं मुश्किल होणार आहे. आजच मला माझे पब्लिक वाढू लागले आहेत, प्रचंड लोकं बघतायत मला.
हा. नाही नाही, मी येऊन तुमची नक्की घेऊ भेट घेऊन जाईन.
हां. हं, हं, हं. बरोबर, ठीक आहे, चालेल.
कारण कसं माहिती आहे काय, ऐकून घ्या.
हं.
अं, अं, मला वाटतं बघा, हा गेल्या डिसेंबरला काहीतरी आईचं ऑपरेशन झालं होतं.
हां.
सो त्या आईच्या साड्या, मला काय लाज वाटत नाही सोडा, आईच्या साड्या स्वतः होत्या.
हां. हां, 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 हां. नाही हो, केलं पाहिजे हो, असं काही नाही आहे. तुम्ही एवढं बरं वाटलं मला.
तिनं काय तिच्यामुळे आहे आम्ही आयुष्य बघितलंय.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खरं आहे हो.
ते काय आम्हाला वाटत नाही सोडा.
हो.
पण आता समजा ठीक आहे, माझा हातपाय चालतात पण ठीक आहे हो, पुढं काय मग?
हो, बरोबर, बरोबर. बरोबर, खरं आहे ते हो.
तिची पण अपेक्षा आहेच नाही काय
भेटेल तुम्हाला चांगली सून भेटेल, जी खरंच गरजू असेल अशी भेटेल आपल्याला.
सर. आणि त्यातलीच बघा बघा त्यातलीच बघा.
हां, हो हो, चांगल्यात चांगली मुलगी शोधण्याचा प्रयत्न करूया आपण आणि भेटणार, काय टेन्शन घेऊ नका. हां, मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. हे बघा तुम
नाही तर सगळे मी आता तुमचा नंबर नाही, मी दोघा तिघांना दिले, ती तुमचं फोन पण येतील बघा.
हां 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 हो, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, लक्ष द्या इथे.
तिने काय प्रत्येक ठिकाणी ऐकून तर घ्या, प्रत्येक ठिकाणी तिने म्हणजे फसल्यात होती करून, मग ती पटकन विश्वास ठेवायला पण बघत नाही.
सर हां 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 हां. नाही हो हो. बरोबर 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 बरोबर, ठीक.
त्याला बघ तुझं काय तर नाही म्हटलं, अरे तिने जग जाहीर केलंय म्हटलं, सरळ असं असं झालं की माझं काय तुम्ही कंप्लीट करू शकताय, सगळं करू शकताय, आणि काय पाहिजे म्हटलं.
हं. हो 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 हो. बरोबर बरोबर बरोबर.
तरी पण बघ तुझं झालं की मग आम्ही करतो म्हटले मग ठीक आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. मित्रांनो लक्ष द्या, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे. तुम्हाला आमचं काम आवडत असेल तर बिनधास्त शेअर करा.
तर तेवढ्यासाठी
शेअर करायला कंजूसपणा करू नका, कारण हे बघा असं काम अजून तरी कोण करत नाही आहे आणि कृपया कोणीतरी चालू करा असं काम, कारण कसं जे तोतिया मंडळी बसले त्यांना धडा शिकला पाहिजे.
सांगा जरा कशाला फोन का आणि कशाला पाहिजे झालं हे काम, हे तुम्ही करता एवढं बाद झालं.
हो ना, नाही नाही असू दे, करू दे हो, खूप आहे महाराष्ट्र भरपूर आहे हो, मला एकट्याला नाही जमणार आहे.
आणि तुम्ही
एकटं
नाही नाही आणि करणार पण नाही, त्याचा गैरफायदा त्यांनी घेणारच नाही.
कोण नाही करणार मला माहिती आहे, कारण हे करणं सोपं नाही आहे, कारण लोकांच्या शिव्या खाण्याची तयारी पण पाहिजे.
एकशे एक टक्के फायदा घेणार.
<laughs> मला काय हे बघा, एवढं सगळं करूनसुद्धा मला शिव्या येतात, असं काही नाही आहे. <laughs> आणि खूप कष्ट आहे त्याच्यामध्ये, <clears throat> कष्टसुद्धा खूप आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, कारण कसं सोपं नाही आहे, कारण उभं राहणंच कठीण आहे, या क्षेत्रात उभं राहणंच कठीण आहे.
हा ते पण आहे. होय ते हा, ते पण
मी खूप पूर्वीपासून काम करतो आहे म्हणून आता कुठे तो श्वास घेऊ लागलो आहे, एवढंच आहे. पण जर तुम्ही पद्धतशीरपणे जर करत असाल काम तर करा, तुम्ही चालू करा <clears throat> आणि प्रामाणिकपणे काम करा.
काय आणि जर असलं काय सांगायचं बसू नका.
नाही असू दे हो, काय करू दे कोणाला करतायत ते पण.
काय नाही त्या माणसाची म्हणजे ते लेवलची माणसं नाही जात आपण त्या जगात तर आता.
हां, शिल्लकच राहिले नाहीत कोण असे.
नाही नाही काय नाही सोडा.
हं, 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 हं.
कामापुरती पैसे म्हणजे कामापुरती
ठीक आहे, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, एवढं लक्षात ठेवा. आ, यांना कामाला जायचं आहे आता, जॉबला घाई गडबड आहे त्यांची.
म्हणजे आमच्या आता लेवलची जी पोरं आहेत नाही सगळे नंबर वगैरे सगळे देऊन टाकू ठेवते.
आणि हं, हं. तुमची ड्युटी आता किती वाजता सुरू होणार आहे?
आता सर कसं असते माहिती आहे काय, माझी असते ऍक्च्युली ड्युटी दहा ते पाच.
दहा ते पाच. हां
त्या मग मी जरा कामासाठी मग माझं पण जरा बँकेत काम होतं त्याच्यासाठी मग मी
हां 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 हां
मग जरा वेळाने येतो म्हणून सांगितलं. ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही एवढी.
हां हां. ठीक आहे, चालेल, तुम्ही जा कामाला. मित्रांनो शेअर करा प फक्त मी जास्त बोलत नाही, कारण कारण सर बोलत राहणार मध्ये मध्ये, त्यापेक्षा शेअर करण्याचा प्रयत्न करा.
बरं काय घे सर मला सांगायचं नाही काय फक्त अं, काय करा, रेकॉर्डिंग सोडू नका, बायोडाटा सगळं सोडा, तुम्हाला ते सांगितलं.
धन्यवाद. हां हा रेकॉर्ड झालेला आहे ऑलरेडी.
ऐका तरी सर, बायोडाटा फक्त नाही अं, फक्त हे करा सोडा, रेकॉर्डिंग सोडू नका सर, असं माझं म्हणणं आहे.
हां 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 काय काय
रेकॉर्डिंग सोडू नका असं म्हटलं आपलं बोलल्यालं.
का काही नाही, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, इथे तुमचा चे ऐका, इत इथे चेहरा दिसत नाही तुमचा, इथे तुमचा नाव दिसत नाही आहे, काही इश्यू नाही आहे इथे.
फक्त बायोडाटा सोडा असं म्हणायचं.
आणि हे कसं सुरक्षित आहे, काही टेन्शन नाही, तुम्हाला डायरेक्ट कॉल येतील जे येतील ते.
तेवढ्या तेवढ्याकडं आहे सोडा, मी काय तेवढ्याकडं तुमच्या विश्वास आहे म्हटलं. काय विषय.
हो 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 हो, ठीक.